नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शुभ सकाळ सर्वांना.
शेडमधलं झाडून घेणं चालू आहे आता. नमस्कार नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. अशोक दादा नमस्कार, राम राम. गणपती देवलकर नमस्कार भाऊ, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सागर दादा कुठून आहोत? जालन्याहून आहे दादा. गणपती दादा तुम्ही कुठून आहात? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आपण आज शेडमधून लाईव्ह घेत आहोत. तर हे बघा, आपल्या शेळ्या आता कडबा टाकलेला आहे त्यांना कुट्टी करून, कुट्टी म्हणजे आपलं कुऱ्हाडीनं तोडून टाकलेला आहे बारीक अशा पद्धतीनं, आणि खात आहेत सर्व. लातूरून आहे का? अच्छा अच्छा, धन्यवाद दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आज सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. लाईव्हची टायमिंग बदलली की काय? नाही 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 अशोक दादा, टायमिंग नाही बदललेली, पण थोडं काम होतं आपल्या मागं 2-3 दिवस. हो 100% करणार, तुम्ही पण करा. अमोल पाटील, पाटील नमस्कार, नमस्कार तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शुभ सकाळ तुम्हाला, राम राम. गणपती दादा तुमचं ह्याच नावानं चॅनल आहे का? Same to you. Okay okay, 100% उद्या नाही आजच, आजच सब करणार, 100% सब करणार तुम्हाला. ओके, तुमचं कशाचं चॅनल आहे दादा? गणपती दादा? हो हो, 100% 100%. हे बघा आपल्या इकडं पिल्लं आहेत, तर यांना काय आहे, आपण टोपल्यामध्ये टाकतोय पण ते टोपल्यामध्ये याच्यामध्ये खात नाही बघा, त्याच्यामुळं त्यांना दावण पण केलेली पण ते खात नाही दावणी गव्हाणीमध्ये, त्याच्यामुळं मग त्यांना असं टाकावं लागतं, गव्हाणीमध्ये जाऊन बसता येते. उद्या करा सब, नाही उद्या नाही आजच होईल सब, वेळ भेटला तर 24 तासानंतर करावे सब. ओके ओके, काही अडचण नाही. गणपती दादा तुमचं काय शेळीपालन आहे का काय? शेळीपालन आहे का तुमचं?
गणपती दादा, देवलकर दादा, तुमचं शेळी पालन आहे का दुसरं चॅनल आहे समजा काही ब्लॉगिंग आहे? अशोक दादा गेले का? अशोक दादा, शेती आणि ऑनलाईन जॉब. ओके ओके, काही अडचण नाही, 100% सपोर्ट करू तुम्हाला, काहीच अडचण नाही वर्क. अशोक दादा आहे का? थोडं मी झाडझूड करत होतो त्याच्यामुळं मी कमेंट बघितल्या नाही, आत्ता कमेंट बघितल्या मी. ओके, झाडझूड झालेली आहे आपली आता आणि यांना चारा टाकलेला आहे कडवा. कडवा खूप आवडीनं खातात शेळ्या आहे बघा. गणपती दादा, तुमच्याकडे शेती किती आहे मग? Okay, no problem. हो हो, काही अडचण नाही. आमच्या अशोक दादा गेले का? अशोक दादा कमेंट करा. अशोक दादाचं सर्वप्रथम स्वागत असतं आपल्या लाईव्हवरती आणि सुरुवातीपासून त्यांचा खूप सपोर्ट आहे. 9 एकर, अच्छा अच्छा, भरपूर जमीन आहे दादा तुम्हाला. पाणी भरपूर असेल तिकडं, तुमच्या साईडला पाणी आहे चांगल्या पद्धतीचं. कसं वाटतं आपलं शेळीपालन, चांगलं आहे का शेळ्या? 5 शेळ्या आहे आपल्याकडं. हो हो हो, 5 शेळ्या आहेत आणि 8 पिल्लं आहेत. छोटंसं शेळीपालन आहे आपलं. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे छोटंसं. आता थोडं स्टेप बाय स्टेप दमादमाना करूया आपण, त्याच्यामध्ये थोडंफार वाढ करूया, जसा हे भेटन तसं. हो चालन, ओके, धन्यवाद देवलकर दादा, तुमचा असाच सपोर्ट राहू दे मला. खूप खूप अभिनंदन तुमचं आज माझ्या लाईव्हवरता आल्याबद्दल. आणि आपला लाईव्हचा टायमिंग हा 8 ते 9 वाजेपर्यंत असतो संध्याकाळी. बरं बरं, ओके, धन्यवाद. शुभ दिन तुम्हाला, काही अडचण नाही. संध्याकाळी 8 वाजेला या बरं का, 8 वाजे ते 8 ते 9 वाजेपर्यंत आपला लाईव्ह असतो. आज उगं सकाळी घेतला मी, खरा तर आपला टाईम संध्याकाळचाच असणार, 8 ते 9 वाजेपर्यंत. स्पीकर बदल करायचे आहे. ओके ओके, काय अडचण नाही. आल्याबद्दल धन्यवाद तुमचा आणि असंच सपोर्ट राहू द्या तुमचा, जसा वेळ भेटेल तसं ये जा, काय अडचण नाही. कशाला चालू आहे आता स्प्रिंकलर? हरभऱ्याला चालू आहे का देवलकर दादा? हरभऱ्याला चालू आहे स्प्रिंकलर?
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ सकाळ सर्वांना, राम राम. आज गोठ्यावरून आपण लाईव्ह घेतलेला आहे मित्रांनो, नाहीतर आपला 8 ते 9 वाजेपर्यंत संध्याकाळचा लाईव्हचा टाईम असतो. पण काहीचं म्हणणं आहे की बाबा दादा तुम्ही गोठ्यामधून लाईव्ह घे जा, शेळ्या दिसत आहेत समोर, तर त्याच्यामुळं आपण आज हा सकाळी सकाळी घेतलेला आहे. आपलं वरण टाकलेली आहे शेळ्यांना आता कडबाच्या कुऱ्हाडीनं कुट्टी करून, आणि शेळ्या खूप आनंदानं खात आहेत. बघू शकता तुम्ही, इकडं पिल्लं आहेत आपली. पिल्लांना कसं आहे, खाली जर याच्यात जर टाकलं ना तर खात नाही बघा, ते टोपल्यामध्ये याच्यामध्ये सगळं पायांना पांगून देतात. त्याच्यामुळं आपण त्यांना खाली टाकलेलं आहे. गव्हाण पण केली आहे त्यांना, आपण ते गव्हाणमध्ये खात नाही, त्याच्यामध्ये जाऊन बसतात उडी मारून. अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. अशोक दादा गेले आहेत वाटतं, अशोक दादाचं काही दिसत नाही. कमेंट करा अशोक दादा असतील तर. नमस्कार नमस्कार दादा, तुम्हाला पण शेती आणि शेळी पालन तुम्हाला सब केलेला आहे दादा मी. तुम्ही सब केलं का नाही मला? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं का चहा पाणी? चहा पाणी होऊन मी शेतामध्ये आलेलो आहे दादा. आपण गावामध्ये राहतोय आणि आपलं गावापासून 2.5 किलोमीटरवरती अंतरावर आपला गोठा आहे. तर गोठ्यावरती सकाळीच आलेलो आहे, झाडझूड झाली, सगळं काही झालं. आता यांना कडबाकुट्टी करून टाकलेलं आहे आपण कुऱ्हाडीनं आणि ह्या आनंदानं खात आहेत. तुमचं झालं का चहा पाणी दादा? तुमचं चहा पाणी झाला? लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमचा. नमस्कार नमस्कार विनायक दादा, नमस्कार तुम्हाला पण, शुभ सकाळ, राम राम. तुमचं पण स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज बरेच 2-3 दिवस, 3 दिवस झाले आपण लाईव्ह घेतलेला नाही रात्री पण, त्याच्यामुळं आज सकाळी लाईव्ह घेतलेला आहे आपण गोठ्यामधून. तर आपल्याला थोडं कामाचे काही काम असल्यामुळं आपण नाही घेऊ शकलो, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय मी. तुम्ही वाट बघितली असेल मला माहिती विनायक दादा. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही, लाईव्ह नाही. काल टाकला ना दादा मी व्हिडिओ एक, काल टाकला आहे, फक्त लाईव्ह नाही आपला 3 दिवसापासून. काही काम असल्यामुळं नाही टाकणं झालं बघा. नाही इथून समोर आपला संध्याकाळच्या वेळेला लाईव्ह राहणार आहे. एखाद्या वेळेस ह्या वेळेला पण राहील, पण जेणेकरून रात्रीचाच लाईव्ह घ्यायचो आपण.
संध्याकाळचा थोडं काम असल्यामुळं नाही घेतला मी 3 दिवस. तर अशा शेळ्या आहेत विनायक दादा, कशा आहेत आपल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे इकडं बघा पिल्लं आहेत आपले, बघा पिल्लं बसलेले आहेत, त्यांना खुराक चारला आताच आणि बसलेले आहेत. कडबा पण टाकला त्यांना, खाल्ला त्यांनी, आता परत टाकणार आहोत आपण त्यांना. या अशा पद्धतीनं आपलं छोटंसं शेळी पालन आहे विनायक. याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप थोडा वेळ दम्मा दम्मानं आपण वाढ करणारच आहोत. तुम्ही वाढवलं की नाही शेळ्या विनायक दादा? शेळ्या आणल्या का परत? कसं वाटतं शेळी पालन आपलं विनायक दादा? शेती आणि शेळी पालन दादा तुमचं नाव माहीत नाही मला बरं का. नाव सांगा एकदा कमेंटमध्ये, कारण की ताईनं सांगितलं होतं नाव, पण माझ्या काही लक्षात नाही बघा एवढं. तुमचं नाव सांगा एक वेळेस, म्हणजे मग नावानं मला बोलता येईल तुम्हाला. मी तुम्हाला सब केलेला आहे, तुम्ही नसल सब केलं तर आपल्या चॅनलला सब करून घ्या, कारण की एकमेकांना व्हिडिओ बघता येते आपली. हे बघा अशी आपली गव्हाण आहे, दावण गव्हाण जे समजा तुमच्याकडे म्हणतायत ते, आणि त्याच्यामध्ये आपण कडव्याची कुट्टी करून टाकलेली आहे त्यांना, खूप आनंदानं खात आहेत बघा तुम्ही. तुमचं नाव सांगा बरं, शेती आणि शेळी पालन दादा तुमचं एक नाव सांगा मला एक वेळेस, म्हणजे माझ्या लक्षात राहील बघा. कसं आहे आपलं शेळी पालन, शेती आणि शेळी पालन नक्की सांगा तुम्ही. आता आपल्याला थोड्या दिवसामध्ये म्हणजे आता सांगता येत नाही व्हिडिओ, पण आपल्याला कंपाऊंड करणं गरजेचं आहे बघा मित्रांनो समोर, कारण की कंपाऊंड असल्याच्या नंतर शेळ्या ह्या एकदम आनंदानं फिरतायत आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं पण संगोपन होतं आहे. त्याच्यामुळं आपण इथं कंपाऊंड करणार आहोत, पण थोडा वेळ लागू शकतो त्याला. जसे जसे आपल्याला ॲडजस्टमेंट होईल तसं तशा पद्धतीनं आपण शेळी पालनाचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करणार आहोत. तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओवरती लाईव्हवरती बघायला भेटेल आणि जेणेकरून जास्तीत जास्त आपण लाईव्ह आता गोठ्यामधूनच घेणार आहोत. इथून समोर थोडंफार सुधारणा करणारच आहोत याच्यामध्ये आपण.
दादा, तुमचं कमेंट येत नाही. शेती आणि शेळी पालन, तुमचं नाव सांगा दादा मला एकदा. मला नाव माहिती नाही आहे तुमचं. झालं का सर्वांचं चहा पाणी? विनायक दादा, तुमची कमेंट येत नाही. विनायक दादा बोला, काहीतरी कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय लक्ष देत नाही ना हो. कमेंट करा, काहीतरी बोला ना, बोलत जा. विनायक दादा बोला की काहीतरी शेळी पालनाविषयी बोला. नवीन शेळी काही खरेदी केल्या का नाही तुम्ही? शेती आणि शेळी पालन दादा, तुमच्याकडे किती शेळ्या आहेत? शेती आणि शेळी पालन, तुमचं नाव सांगा एकदा मला, म्हणजे माझ्या लक्षात राहील आणि नावानं बोलता येतं. आता हे शेती आणि शेळी पालन हे जरा योग्य वाटत नाही बोलण्यासाठी. दादा, तुमचं नाव सांगा एकदा. आहे का तुम्ही लाईव्हवरती? कमेंट करा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा, कमेंट करा लवकर पटापट. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार सर्वांना.
कमेंट करा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कोण बघत आहे, कुठून बघत आहात, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय लक्ष देत नाही बघा. स्वागत आहे मित्रांनो लाईव्हमध्ये तुमचं. आपण शेतामधून लाईव्ह घेतलेला आहे, तर कमेंट करा कुठून बघत आहात तुम्ही लाईव्ह. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा मित्रांनो, कुठून बघत आहात लाईव्ह.
कमेंट करा, कमेंट. कुठून बघत आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये मित्रांनो.